भव्य बोधिवृक्ष पूजन सोहळा व महापुरुषांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी. दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी भव्य बोधिवृक्ष पूजन सोहळा व महापुरुषांची संयुक्त जयंती दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे माता रमाई स्मारक नियोजित जागेवर साजरी करण्यात आली. रविराज सोनवणे व वर्षाताई सोनवणे यांच्या संघर्षातून जतन केलेल्या पिंपळ वृक्ष म्हणजेच बोधिवृक्षाचे सालाबादाप्रमाणे याही वर्षी उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने पूजन करून पंचशील त्रिसरण ग्रहण करण्यात आले. यानंतर दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा करमणुकीचा कार्यक्रम समाज प्रबोध प्रबोधन म्हणून ठेवण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्राचा लाडका गायक राहुल साठे यांचा दिंडोरी तालुक्यात प्रथमच भीमगीते व क्रांती गीतांचा कार्यक्रम आयोजित केला असल्यामुळे प्रेक्षकांनी भरपूर गर्दी केली होती. या कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, प्रशासकीय व वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सुरेश माने, वरिष्ठ बॅरिस्टर, हायकोर्ट मुंबई, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार हे यावेळी उपस्थित होते. ॲडव्होकेट सुरेश माने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रविराज व वर्षा सोनवणे यांची जिद्द, मेहनत, चिकाटीच्या जोरावर समाज बदलायचे असता बघून खूप अभिमान वाटतो असे उद्गार काढले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या मध्यंतरी उपस्थित डॉक्टर रामदास ताटे, राज्य अध्यक्ष, पत्रकार संघ, जर्नालिस्ट असोसिएशन पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य, ॲडव्होकेट दिनेश सोनावणे, प्रकाश पंगारे सर संकल्पित आर पी I अध्यक्ष, अर्जुन नाना पंगारे समाजरक्षक नाशिक, ॲडव्होकेट प्रमोद भालेराव दिंडोरी, वैशालीताई बच्चाव माजी पोलीस पाटील ओझरखेड, निमा आप्पा देशमुख संचालक कादवा सहकारी साखर कान कारखाना Lakhmapur, Sikandar Muralidhar Sonawane Lakhmapur, Amol Bhalerao the journalist association पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष नाशिक इत्यादी मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, दिंडोरी आर पी I तालुका अध्यक्ष सागर पंगारे, नाशिक महानगरपालिका माजी सभापती संजय साबळे, ॲडव्होकेट रवींद्र झोपडे, ॲडव्होकेट संतोष जाधव, शैलेश अंडागळे, राहुल बच्चाव, सागर गायकवाड, अमोल निकम, शरद मोगले इत्यादी पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. याच कार्यक्रमाच्या दरम्यान रविराज सोनवणे यांच्या पत्नी वर्षाताई सोनवणे यांना the journalist association पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष या पदावर नियुक्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर रामदास ताठे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते हा गौरव देण्यात आला. तसेच प्रकाश पंगारे यांनाही महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्रक देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक रविराज ग गजानन सोनावणे, सामाजिक कार्यकर्ते, वर्षाताई सोनावणे, the journalist association पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष, साहिल नाना सोनावणे, पृथ्वीराज पवार मामा, सामाजिक कार्यकर्ते, प्रकाश जाधव पत्रकार, रावसाहेब सोनावणे, राहुल भाऊ सोनावणे तसेच तुषार, शार्दूल, विवेक पवार, विवेक बांगुल, प्रज्वल सोनावणे, मानव बोराळे, क्रिश पवार इत्यादी समाज बांधवांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवृत्त शिक्षक व बौद्धाचार्य द भा सोनावणे यांनी केले.